देवा जय देवा
कृपा केशवा
महानंदा मानुभवा.
सदाशिवा सहजरूपा विश्वात्मके देवे येणे भावे दोषावे तोषोनी प्रचारे प्रसायलावे जे काचे वेंकटे सांडो तया संदर्भे अति वाढो कृपा परस्परे प्रो मैत्र जीवांचे.
आता
बरोबर दिसत नाही. येत्या दहा वीस वर्षात आता रिसेंटली म्हणजे मागच्या काही तसा अनुभव आला की काही इथपर्यंत पाणी लागलं म्हणून.
नाही, आता हे आता पाणी आलं होतं, पण पाणी
त्या सत्त्याण्णवला
सत्त्याण्णव साली.
सत्त्याण्णवला पाणी आलं.
सत्त्याण्णवला पुलावून पाणी गेलं.
बर.
इथं यायला टाकला होता.
हे याडा टाकला आणि सत्त्याण्णवला गेलो, त्र्याऐंशीला गेलो, नंतर सत्त्याण्णवला गेलो.
हम्म.
भीमामात्म्य आहे ना, भीमामात्म्य ग्रंथ, त्याच्यामध्ये हा भीमा नदीचा खूप मोठा उल्लेख, इथं सूर्यकुंड आहे.
बर. हम्म.
पुन्हा इथं ते नंदीचे जे टाप होते शंकरांची झालेले ग- म्हणजे पूर्वी जी ख्याती होती ती त्याच्यावरूनच आम्ही हे सगळं जे तयार म्हणजे त्याच्यावरून बरंचसा प्रख्याती होत गेली भीमा महात्म्यामुळेच खरी या मंदिराची.
हा.
भीमा महात्म्य त्याचा भीमे वरून जे भीमाशंकरपासून उगम पावली ना, ते पूर्ण इथपर्यंत इथं शेल ऋषी पिंपळ ऋषी असा खूप मोठा उल्लेख आहे त्याचा भीमा महात्म्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बर.
अनेक दधीचे ऋषी, ब्रह्मदेव सर्व तारे.
हम्म.
मग त्या संगमावरी अभिषेक केले.
बर.
हा, महामाला शिवाजी ठेवले, तिथं सापले, तिथं अभिषेक केले.
अच्छा.
मग सूर्य उदयाच्या पहिला मग तिथं सूर्यतीर्थ म्हणून नाव पडलं.